महानगरपालिका निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी धुळे पोलिसांनी अठरा गुन्हेगारांवर मतमोजणी दिनांकापर्यंत त्यांना महानगरपालिका हद्दीमध्ये प्रवेशबंदी केलेली आहे. ही प्रवेशबंदी B N S S one sixty three दोन या कलमान्वये आपण केलेली आहे. परंतु या आदेशान्वये त्यांचा जो मतदानाचा हक्क आहे तो आपण अबाधित ठेवलेला आहे. पंधरा तारखेला सकाळी सात ते नऊ या वाजेपर्यंत खालील अठरा आरोपी गुन्हेगार जे आहेत ते आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील. मी मुद्दामून त्या उपद्रवी आणि गुन्हेगारांची नावं वाचत आहे. हाशिम मलिक अब्दुल रहमान, जावेद उर्फ मोहम्मद शेख नकट्या, आहाद अबिद हुसेन अन्सारी, अरबाज शेख साजिद अन्सारी, रेहान खान फरीद खान, वसीम वड्या सलीम, सोहेल आरिफ शहा, शाकीर रमजान शहा, बिलाल सुब्राती शहा, जाहिद नाट्या हुसेन सुलतान, फिरोज चिवडा उर्फ नासिर खान, नरेश गवळी, आकाश पांथर, रोहित सानप, ऋषभ उर्फ किरण शिरसाट, अक्षय जोशी, नितीन पाटील आणि विशाल उर्फ विक्की उमेश पाटील हे या अठरा जणांची नावं आहेत.